अकोला शहरात आज हृदय हलवणारी घटना समोर आली आहे. महाकाली रेस्टॉरंटच्या जवळ एक महिला टिप्परच्या चाकाखाली आल्यानं गंभीर स्वरूपात जखमी झाली आहे. सदर महिला ही सिंधी कॅम्प निवासी असल्याची माहिती प्राप्त झाली असून तिचे नाव लक्ष्मी राहुल संसारे, वय चोवीस वर्षे आहे. ही महिला घरातील धुनी भांडे कामे करण्यासाठी निघाली होती, पण आपल्या मोलमजुरीसाठी निघालेल्या लक्ष्मीवर काळाची आपदाच आली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून घटनेची माहिती मिळताच खदान पोलीस स्टेशनचे कर्मचारी पोहोचले होते. यावेळी काही घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी जखमी लक्ष्मीला उपचारासाठी तत्काळ जिल्हा सर्वोपचार रुग्णालय येथे हलवले. त्यानंतर टिप्पर चालक आणि टिप्पर एम एच तीस बी डी सव्वीस सव्वीस या क्रमांकाचा टिप्पर पोलिसांनी ताब्यात घेतला. पोलीस योग्य कारवाई करीत आहेत आणि जखमी लक्ष्मी राहुल संसारेवर उपचार सुरू आहे. maharashtra T V twenty four करिता गुलाम मोहसिन, अकोला.